सर्वांचे पहिले आभार मानतोय. महाराष्ट्राचे आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचे मनापासून आभार व आमचे कर्मचारी सर्वच, जे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्वच व संघर्ष समिती यांच्या मार्फत आज आम्हाला जे लेटर भेटले आहेत, अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि एवढा आनंद होत आहे कारण हे संघर्ष अ, सर्वांचे मिळूनच मिळलेला आहे. म्हणून आम्हाला सर्वांचे मिळून अ, संघर्ष समितीचे सर्वांचेच आभार मानतो. धन्यवाद. आणि आमचे संघटनेचे सफाई कामगार संघटना, आमचे महेशदादा गायकवाड व महेश पाटील साहेब आणि आमचे भरत गायकवाड साहेब यांचे मनापासून आभार आणि सफाई कामगार यांच्याबद्दल.
आज सत्तावीस गावातले जे चारशे नव्याण्णव कामगार होते आणि त्यांना परमनंट होण्याचं आज अ, सन्माननीय आयुक्त यांच्या माध्यमातून आज पत्र देण्यात आलेले आहे. खरं तर मी मनापासून या महाराष्ट्राचे लाडके माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि ज्यांच्या अथक मेहनतीने, अथक प्रयत्नाने या सत्तावीस गावातल्या चारशे नव्याण्णव कामगारांना परमनंट करण्याचं काम झालं, ते या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं मानावे तेवढे आभार कमी. आणि मी खरं तर त्यांना मनापासून त्यांचे आभार मानतो, त्यांना शुभेच्छा देतो की चारशे नव्याण्णव असलेले कामगारांना आज त्यांचा कायमचा प्रश्न अं, सुटलेला आहे आणि आज त्यांना परमनंट होण्याचा मान आज पत्र देण्यात आलेलं आहे. मी सर्व ज्यांनी ज्यांनी याच्यात पुढाकार घेतला त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि अतिशय आनंदाची बातमी.